जरंगे पाटलाचं स्पष्ट मत आहे की मी आरक्षण घेईन तर ओबीसीतूनच घेईन अशा प्रकारचं वक्तव्य ह्या वक्तव्याने थोडस वातावरण गडूळ व्हायला लागले त्यामुळे राज्याच्या मुख्यमंत्र्याला सरकारला विनंती आहे की तुम्हाला अधिवेशन सुरू करण्याच्या अगोदर लेखी स्वरूपामध्ये आम्हाला ते दिलं पाहिजे नसता महाराष्ट्रामध्ये विधानभवनात अधिवेशन होऊ देणार नाही ठराविक लोकांनी पुढाऱ्यांना गाव बंदी केली या देशामध्ये ओबीसीही राहतो ओबीसीच्याही हक्काचं संरक्षण झालं पाहिजे या आशयाखाली आम्ही आज राजकीय पुढाऱ्यांना गावबंदी केलेली आहे आरक्षणाला कुठेतरी धक्का लागतो हे ओबीसीच्या लक्ष द्यायला लागलं आणि ओबीसीचं संरक्षण करण्यासाठी या महाराष्ट्रातल्या अनेक पुढाऱ्याला या ओबीसीने ताकद दिली अनेक मराठा समाज आमदार केले खासदार केले ओबीसीतले काही खासदार केले परंतु यावेळी कुठेतरी आरक्षणाला धक्का लागतो की काय अशा प्रकारची भावना ओबीसीच्या मनात निर्माण झालेली आहे जोपर्यंत ओबीसीचं संरक्षण होत नाही जोपर्यंत राज्याचे मुख्यमंत्री लिखी देत नाहीत ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही अशा प्रकारचं वक्तव्य लिखी होत नाही तोपर्यंत मला वाटतं हे ही आता गावबंदी सुरू झालेली आहे आज हातोला गावातून पहिलं गाव असं आहे की आज गावबंदीची सुरुवात झाली महाराष्ट्रामध्ये आणि अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय चालू होता त्यावेळी प्रत्येक जणांनी गावबंदीचे बोर्ड लावले होते आम्ही त्यालाही कधी विरोध केला नाही आणि आज आमचं आरक्षणाचं संरक्षण करावं या मागणीसाठी महाराष्ट्रातले सर्व ओबीसी एकत्र येऊन आज लढा उभा आहेत राज्याच्या मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की विधानसभा विधान अधिवेशन सुरू होण्याच्या अगोदर तुम्ही प्रमुख ज्या ठिकाणी वडीगोत्री या ठिकाणी ओबीसीचा आरक्षणाचा लढा सुरू आहे त्या ठिकाणी लेखी स्वरूपामध्ये पत्र द्यावं ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही अशा प्रकारचं पत्र जर दिलं तर मराठा आणि ओबीसीतला वाद संपुष्टात येईल परंतु जरांगे पाटलाचं स्पष्ट मत आहे की मी आरक्षण घेईन त्या ओबीसीतूनच घेईन अशा प्रकारचं वक्तव्य ह्या वक्तव्याने ॲक्च्युली थोडंसं वातावरण गडूळ व्हायला लागलं आहे त्यामुळे राज्याच्या मुख्यमंत्र्याला सरकारला विनंती आहे की तुम्हाला अधिवेशन सुरू करण्याच्या अगोदर लेखी स्वरूपामध्ये आम्हाला ते दिलं पाहिजे नास्ता महाराष्ट्रामध्ये विधानभवनात अधिवेशन होऊ देणार नाहीत गावबंदी याच्यासाठी केलेली आहे की झुंडशाहीच्या नावाखाली मध्ये दहशतीचं वातावरण निर्माण करण्यात आलेलं आहे आणि या राज्यामध्ये लोकशाही आहे का हुकुमशाही हे कळत नाही आहे कारण काही लोकांनी काही ठराविक वर्गानं ओबीसीला टार्गेट केलेलं आहे आणि ओबीसी ओबीसीला टार्गेट केलेलं असल्यामुळं याची ही गावबंदीचा संदेश यासाठी आहे की सरकारी दरबारी या झुंडशाहीचा आम्ही निषेध करतो आणि सर्व महाराष्ट्रातल्या तमाम राजकारणींना आम्ही यामार्फत तुमच्यामार्फत संदेश देणार देऊ इच्छितो की ही जी झुंडशाही आहे ही थांबली पाहिजे आणि ओबीसीच्या हक्काचं आरक्षण जे आहे त्याचं संरक्षण झालं पाहिजे एवढीच माफक अपेक्षा आहे आणि ज्या पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक दिवसापासून ठराविक लोकांनी पुढाऱ्यांना गावबंदी केली या देशामध्ये ही राहतो ओबीसीच्या या हक्काचं संरक्षण झालं पाहिजे या आशयाखाली आम्ही आज राजकीय पुढाऱ्यांना गावबंदी केलेली आहे